नमस्कार मित्रांनो, तर मी आता पनवेलमध्ये आहे. अ, चार पाच दिवसापूर्वी पनवेलमध्ये आलो होतो आणि आता मी चाललो वडाला लेक, अ, जे पनवेल ओल्ड पनवेलच्या इथं, अ, तलाव आहे. अ, खूप छान आहे तिथं. अ, या उन्हाळ्याच्या टायमामध्ये खूप बाहेर बाहेरचे पक्षी वगैरे येतात, तर ते पाहण्यासाठी मी चाललो. तर पटरीला सध्या मी चालत चालत जात आहे. अ, ते माझ्या मागच्या बाजूने, अ, तिथूनची एकदम शॉर्टकट होते, पण मी तिकडनं काय गेलो नाही. तर मित्रांनो, वडालाच्या तलावामध्ये, अ, एकाच तलावामध्ये दोन तलाव आहेत आणि तिथे एक मंदिर देखील आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी पण जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आता ब्रिजवर चढत आहोत आपण. तर मित्रांनो, वडाला लेकच्या तिथं पोहोचलो आहोत. हा माझ्या मागे वडाला लेक आहे. तर आता आपण तिथे जाणार आहोत. सो सगळीकडे जोडपं बसलेले दिसत आहेत, कपल्स आहेत, तरी पण आपण जाण्याचा प्रयत्न करू तिथं. तर चला, तुम्हाला घेऊन चाललो आता. तर मित्रांनो, इकडनं वडाला तलाव आहे समोर दिसतो. तर आधी रस्ता क्रॉस करतो मी. गाड्या फार फास्ट येतात. हा इकडनं जो समोर दिसतो ना, ते खजुरीचं झाड, तो वडाला तलाव आहे. इकडनं पण गाड्या खूप फास्ट येतात. कार खूप फास्ट आली होती. तर हा वडाला तलाव आहे, जवळून दाखवतो आता.
तर मित्रांनो, वडाला तलावामध्ये हे शैवालसारखे खूप आहे, तर हे साफ करण्यासाठी लावलं. हे बघा, इथे ही माणसं आहेत ना, ही आपलीच माणसं आहेत, ही साफ करायला लागलेली आहेत. आणि तुम्हाला मी बोललो होतो की वडाला तलावावरती खूप बाहेर बाहेरचे पक्षी येतात. तर हे बघा, इथं बदकं आहेत आणि हे जे पाखरं आहेत ना, ही बाहेरची पाखरं आहेत. तर खूप बाहेर बाहेरून येत असतात आणि फार विविध प्रकारचे असतात, त्यांची नावं देखील आपल्याला माहीत नसतात. तर तिकडनं आहे, इथं जाण्याचा प्रयत्न करू इथं आणि इथं इथं इथूनशी पाहू. तर मित्रांनो, खूप ऊन होतं, पण इथं जरा याच्या छताखाली भारी जरा मस्त गारगार वाटतं. हे बघा, प्रमाणाच्या बाहेर ऊन आहे आणि इथून मासे वगैरे खूप छान दिसतील. पण बहुतेक बदकाने सर्वच मासे खाऊन टाकले वाटतात, दिसत नाही मासे. हे बघा, हे खूप पक्षी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर वडाला लेकवरती यायचं असेल तर पनवेल स्टेशनपासून, पनवेल स्टेशनच्या बाहेर निघाल्यानंतर तिथून जवळजवळ दोनशे ते तीनशे मीटरच्या अंतरावरती आहे. तर नक्की भेट द्या कधी पनवेलमध्ये आला तर, खूप छान आहे. आणि संध्याकाळी या ठिकाणी खूप माणसं असतात, पब्लिक वगैरे, आणि कार्यक्रम वगैरे खूप होत असतात इथं. तर नक्की भेट द्या. हे बघा, इथे इथे काळं बदक आहे आणि हे बघ पांढऱ्या कलरचं आणि ते ब्राऊन कलरचं आहे. आणि हे बघा, मला वाटतं बदकच आहेत वाटतात. आणि ते बघ लांब लांब खूप सारे आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर पालघरमधून बघत असाल, आपल्या गावाकडून बघत असाल आणि कोणत्या विद्यार्थ्याला ॲडमिशन वगैरे घ्यायचं असेल अकरावी बारावीला, तर यावर्षी अकरावीला जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर या कॉलेजमध्ये घेऊ शकता. व्ही के कॉलेज हा खूप नावाजलेला कॉलेज आहे ना, खूप छान आहे आणि हॉस्टेल पण इथून जवळच आहे. मित्रांनो, सकाळपासून काही खाल्लेलं नाही आणि खूप भूक लागलेली आहे. तर आता थोडाफार फिरू दहा पंधरा मिनटं आणि लगेच बाहेर जाऊ खायला कुठंतरी, कारण की ऊन पण खूप आहे आणि माणसं पण नाही. संध्याकाळी जर टाईम भेटला तर मी येण्याचा प्रयत्न करेन आणि संध्याकाळचा पण थोडासा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोच. तत्पूर्वी तिथे एक मंदिर आहे, तर त्या मंदिराकडे जाऊ आणि ते मंदिर खूप जुनं आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो आता कसं आहे ते. जुनं म्हणजे एकदम कोरीव काम केलेलं आहे. तर आता तिथे चालू. आणि त्या ठिकाणी एक दुसरा लहानसुद्धा तलाव आहे, छोटा तलाव. हा जो मोठा तलाव आहे ह्याच्यामध्ये गणपती बुडवण्यासाठी काय सूट दिली जात नाही, आपण तिथे आपण लहान तलावामध्ये गणपती बुडवू शकतो, त्यासाठी ते तयार करण्यात आलेलं आहे. तर आता चला तिकडे जातो.
हे ब्लू कलरचं सारखं दिसतं हे मंदिर आहे. तर आता तिकडं आपण जाऊ. हा बघा, हा नवीन पक्षी खूप छान दिसतो इथे. तुम्हाला दाखवतो आता जवळून झूम करून जरा. हाच पक्षी बघायचा आता मला. त्याची चोच एवढी मोठी आहे ना की प्रमाणाच्या बाहेर. तुम्हाला मी आता झूम करून दाखवतो, दिसला तर बघा. आणि हा बघा, हा बघा पक्षी कसा दिसतो. वाव, तो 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 तिकडे गेला. तर मित्रांनो, तुम्हाला जर या पक्ष्याचं नाव माहीत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. आता झूम होणार नाही एवढा, आपला मोबाईल साधाच आहे. अशाच प्रकारचे खूप पक्षी येत असतात तिकडं. वडाळे तलाव, पनवेल महानगरपालिका. तर मित्रांनो, हे पनवेल महानगरपालिकेचे तलाव आहे. मला वाटतं ह्याच्यावरती खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर कोटी रुपये खर्च केलेले आहेत. आता तो एक्झॅक्टली आकडा मला माहीत नाही, नाही तर तुम्हाला सांगितलं असता. तर मित्रांनो, इथे एक खूप छान पक्षी आहे, तो जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम जवळ आहे. थांबतो, पळण्याचा प्रयत्न करतो, पण उडण्याचा प्रयत्न करतो आपण. थांबा, मी जरा लपून ना दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा पक्षी छोटा दिसतो पण वेगळाच आहे. हा बघा, तुम्ही कधी पाहिला का कमेंट्समध्ये सांगा. कॅमेरा असता तर चांगला घेतला असता. हा बघा, झूम केला तरच मोबाईलमध्ये एवढा व्यवस्थित दिसत नाही. एकदम जवळ आहे, म्हणजे माझ्यापासून फक्त वीस मीटर सॉरी वीस फूट लांब असेल. हे पूर्ण सैवालसारखे ते आहे. हे बघा, जसं की मैदान वाटतं क्रिकेटचं ना, पण हे मैदान नाही आहे, पाणी आहे, पाणी. आता ते तिकडे आपले महानगरपालिकेचे माणसं साफ करायला लागले आहेत. साफ करून झाल्यावर पूर्ण पाणीच पाणी दिसेल. तर छोट्या तलावाच्या तिथं आपण आलो आलो आहात. आता तुम्हाला छोटा तलाव पण दाखवतो. तर मित्रांनो, हे छोटा तलाव आहे बघा, त्याच्यात मासे वगैरे आहेत. छोटा तलाव आणि तिकडनं ते आहे ते मंदिर आहे. तर मित्रांनो, हे छोटं तलाव बांधण्याचं कारण असं आहे की पनवेलमध्ये बरीचशी तलावं आहेत, लेक आहेत. तर त्यांच्यामध्ये गणपती बुडवून आणि पाणी पूर्ण घाण करून टाकतात. तर त्याच्यामुळे जो हा तलाव तयार केला तर हा जरा विचार करून केला आणि त्यांनी लहान तलाव केला आणि या तलावामध्ये गणपती बुडवण्यासाठी बुडवण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आणि जो मोठा तलाव त्याच्यामध्ये कचरा किंवा काही कोणतीही गोष्ट आपण करू शकत नाही आणि या तलावामध्ये गणपती वगैरे बुडवू शकतो. आणि इथं मला वाटतं फिशिंग पण केली जात असेल. हे बघा, हे टाक्या वगैरे काय ते होडीसारखी ते केले, त्याच्यामुळे फिशिंग केली जात असेल असं वाटतं. आणि मासे पण दिसतात थोडे थोडे. तर ते मंदिर तर बंद दिसत, त्याला लॉक लावलेला दरवाजा इथून दिसतो, तर त्याला लॉक लावलेलं दिसत आहे. पण आपल्याला बाहेर जायचं आहे, काहीतरी खाण्यासाठी बाहेर जायचं आहे, पण कसा जाऊ? ज्या ती ज्या ज्या बाजून आलो तिकडनं जायला लागेल असं वाटतं, कारण की इकडनं इथे एक गेट होता तर ते मंदिर बंद केलं, त्याच्यामुळे तो गेटसुद्धा बंद होता ॲटोमॅटिक, कारण की त्याच दरवाजातून जावं लागतं आपल्याला. पण बघू एकदा, हां बरोबर त्याच दरवाजातून जावं लागतं. आणि तिकडे कंस्ट्रक्शनचं काम आहे चालू आहे, तर बघू तिकडनं जाता आलं तर, नाहीतर मग इकडनंच आपण आलो त्याच बाजून जाऊ. तर मित्रांनो, हे खास मंदिर आहे, हे हे जुनं मंदिर आहे आणि त्याचा बघू शकता तुम्ही हा जिना पायऱ्या चढण्याचे एकदम कोरीव काम केलेलं आहे. आणि नंतरचं हे मंदिर आहे, पण तिथं आता दरवाजा लॉक लावलाय म्हणून आपण जाऊ शकत नाही. तर आता डायरेक्ट इकडनं जाऊ आणि इकडनं बाहेर जाऊ डायरेक्ट. हे बघा किती मोठा तलाव आहे, जसं की मैदान दिसतं. हे हे सैवाल असल्यामुळे मैदानसारखं दिसतं. तर मित्रांनो, हा जो हा जो रस्ता आहे ना लेकला, तो जवळजवळ एक किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा आहे. तर मित्रांनो, इथं दोन नवीनच पक्षी दिसत आहेत, तुम्हाला दाखवतो आता. कधीच नाही मी पाहिलेले असे पक्षी आहेत ते. तुम्ही कधी पाहिले असेल तर कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, पक्षी चरत आहेत, काळ्या काळ्या कलरचे आहेत आणि व्यवस्थित दिसत नाही, पण त्याची चोच काळ्या कलरची आहे आणि माथ्यावरती थोडासा रेड रेड कलरचा आहे. हे बघा.